नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे First Year Engineering Admission dates for academic year two thousand twenty five twenty six. तुम्ही म्हणणार, सर, नोटिफिकेशन तर आलं नाही, तुम्ही डेट्स कशा प्रकारे सांगताय? तर आपण रेफरन्स घेतोय प्रिव्हियस इयर आणि त्याच्यापेक्षा प्रिव्हियस इयरच्या डेट्सचा. यावरून थोडंसं आपल्याला एक अप्रोक्सिमेट समजणार की आपलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणा, आपल्याला ई स्क्रुटिनी, आपलं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी लागणार आणि याचा आपल्याला बेनिफिट होईल की आपल्याकडे अजून किती वेळ आहे डॉक्युमेंट्स वगैरे काढण्यासाठी, प्रॉपर कॉलेजची लिस्ट बनवण्यासाठी किंवा बाकीच्या पण ॲडमिशन प्रोसेस आहे, like direct second year polytechnic admission आहे. त्यानंतर ट्वेल्थच्या बेसिसवर तुम्ही B C A, B B A, B com भरपूरशा ॲडमिशन प्रोसेस करू शकतात. ते यामध्ये तुम्हाला at a same time multi जर मल्टिपल जर तुम्ही प्रोसेस करत असाल तर कन्फ्युजन झाले नाही पाहिजे, म्हणून एक थोडीशी ब्रीफ आयडिया किंवा तुम्हाला थोडंसं एक म्हणजे अंदाज आला पाहिजे की आपल्याला प्रोसेससाठी कसं रेडी राहायचं, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर काही डाऊट्स, डिफिकल्टीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि सोबतच तुम्ही गुगल फॉर्मसुद्धा फिल करू शकता. जर तुम्हाला one on one personal guidance किंवा काउन्सिलिंग लागत असेल तर त्याचा फीज आपण खूप मिनिमम ठेवलेला आहे, जेणेकरून तुमचे जे डाऊट्स आहे करिअर रिलेटेड म्हणा, ॲडमिशन रिलेटेड, ते सॉल्व्ह झाले पाहिजे. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पूर्ण चॅनलवर आपण ॲडमिशन प्रोसेस कव्हर करणार आहे, फ्रॉम ऑनलाईन रजिस्ट्रेशन टू तुमचं स्पॉट राऊंडपर्यंतचा. आणि यामध्ये आपण काही पॉडकास्ट पण शूट करणार जे लिटरली तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसमध्ये लिटरली मदत करणार आहे. आणि चला, व्हिडिओला सुरुवात करूया. मी प्रॉपरली स्क्रीन शेअर करून तुम्हाला व्यवस्थित ॲनालिसिस करून दाखवतो आणि त्यावरून तुम्ही पण एक अंदाजा लावू शकता ॲडमिशन प्रोसेस कधी चालू होऊ शकतं. स्क्रीन शेअर होतं आहे, इथे आपण क्लिअरली बघत आहे academic year two thousand twenty four twenty five. So याच्यामध्ये इम्पॉर्टंट डेट्समध्ये जाणार ना, थोडं कन्फ्युजन होईल, त्याच्यापेक्षा आपण नोटिफिकेशनमध्ये जाऊया. यामध्ये admission notice one two three four आली. आपण लेटेस्ट नोटिफिकेशन बघू फोर, मागच्या वर्षीची. यामध्ये जर आपण बघत असाल मित्रांनो की कधी प्रोसेस चालू झालेली आहे, तिथे क्लिअरली म्हटलेलं आहे online registration and application of uploading required documents. First date is a fourteenth of July and last date is a thirteenth of July two thousand twenty four. And documents verification and confirmation of application form for admission by online mode, e scrutiny or a physical scrutiny. तर यासाठी तुम्हाला fifteenth of July to thirty first of July two thousand twenty फोरचा time दिला आला होता मागच्या वर्षी. आणि त्यानंतर तुमची जे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ते डिक्लेअर झाली होती third of August two thousand twenty फोरला. आणि जे ग्रीव्हन्स फाईल आहे, म्हणजे तुमच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये काही मिसमॅच असेल ॲज पर तुमचा डेटा किंवा ॲज पर तुमच्या माहितीनुसार, तर ते फाईल करण्यासाठी तुम्हाला fourth of August to sixth of August, म्हणजे दोन ते तीन दिवसाचा टाईम देण्यात आला होता. And display of final merit list झाली होती तुमची eighth of August two thousand twenty फोरला. मग त्यानंतर तुमचं सीट वाईज जे सीट मॅट्रिक्स असतं ते डिस्प्ले केलं जातं, म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये किती जागा वगैरे अवेलेबल आहे, ते पण त्याच दिवशी झालं होतं सेम डेटला, eighth of August two thousand twenty फोरला. आणि त्यानंतर तुमचा जो ऑप्शन फॉर्म फिलिंग डेट्स आहे ते ninth of August to eleventh of ऑगस्टला चालू झालेला आहे. आणि त्यानंतर तुमचं अलॉटमेंट जे आहे कॅप राऊंड वनला तुम्हाला कोणतं कॉलेज लागलं ते होतं fourteenth of August two thousand twenty फोरला. आणि त्यानंतर मग तुम्ही फ्रीज, फ्लोट, बेटरमेंट जे पण काही ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला कॉलेजला रिपोर्ट करण्याचा टाईम देण्यात आला होता sixteenth of August to eighteenth of August two thousand twenty four.
अँड then again मग तुमचं सीट मॅट्रिक्स डिस्प्ले होते, पुन्हा ऑप्शन फॉर्म भरावा लागतो, पुन्हा तुम्हाला अलॉटमेंट डिक्लेअर झाल्यानंतर कॉलेजला रिपोर्ट करावं लागते. ही प्रोसेस अशीच कंटिन्यू चालू राहते आणि then लास्टमध्ये स्पॉट राऊंड राहते. इथे मी स्क्रीन शेअर करत आहे, तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित काय डेट्स वगैरे आणि याचा स्क्रीनशॉट वगैरे पण काढू शकता, काही अडचण नाही. हे होतं academic year two thousand twenty four twenty फाईव्हचं. जर आपण in case academic year two thousand twenty three twenty फोरचं जर बघत असाल तर याच्या डेट्स थोड्या अगोदर चालू झाल्या होत्या. इथे तुम्ही बघू शकत असाल online registration application of required documents twenty fourth of June to the tenth of जुलैपर्यंत चालू झालं होतं. त्यानंतर ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनीसाठी पण मोर ऑर लेस सेमच डेट्स देण्यात आल्या होत्या. Provisional merit list around fourteenth of जुलैला लागली होती आणि ग्रीव्हन्स फाईल करणं तुमचं fifteenth of July to seventeenth of July होतं. And final merit list around nineteenth of जुलैला लागली आणि ऑप्शन फॉर्म तुम्हाला जो भरायचा होता तो होता twentieth of July to twenty second of July and provisional allotment ji declare झाली होती ट्वेंटी फिफ्थ ऑफ जुलैपासून. पुन्हा कॉलेजला तुम्हाला रिपोर्ट वगैरे करणं, त्याच्यासाठी तुम्हाला twenty six to twenty nine म्हणजे दोन ते तीन दिवसाचा टाईम दिला होता दोन हजार तेवीसमध्ये. आणि पुन्हा मग सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होईल आणि प्रोसेस कंटिन्यू होईल. मॉरल ऑफ the story काय मित्रांनो, आपण जर academic year two thousand twenty three twenty फोरचं जर ॲनालिसिस केलं आणि academic year two thousand twenty four twenty फाईव्हचा जर ॲनालिसिस केलं तर मोर ऑर लेस प्रोसेस आपली जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये चालू होते असंच आपण समजून घेऊया. कारण एकदम रजिस्ट्रेशन चालू झाल्यानंतर पण तुम्हाला करण्याची गरज नाही. इन केस जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स वगैरे नसेल तर तुम्ही थोडंसं थांबवू पण शकता जोपर्यंत तुमचे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर होत नाही. तर मोटामाटी म्हणजे मेजरली असं लक्षात घ्या, जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये आपलं नोटिफिकेशन येऊ शकतं आणि त्याच वीकमध्ये आपलं प्रोसेस चालू होईल, like online registration, uploading required documents, then आपल्याला e scrutiny, physical scrutiny and then आपला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि बाकीची प्रोसेस. तर तुम्ही असं समजून घ्या, इथं मी नोट डाऊन पण करताय, पहिल्या वीक ऑफ जुलैपासून प्रोसेस चालू होईल. हे ॲनालिसिस आहे, I am not saying it's a official, but हे आपल्या ॲनालिसिस किंवा तुम्ही पण इथे बघितलेल्या स्क्रीनवर तर त्या प्रकारे आपल्याला थोडासा अंदाज येतोय. आता आपल्याला इथून पुढे काय करायचं आहे, आपले डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहे, कॉलेजेसची लिस्ट काढून ठेवायची आहे, पॅरेंट्ससोबत प्रॉपरली डिस्कशन करून घ्यायचं आहे की मम्मी पप्पा मी ह्या ह्या सिटीला टार्गेट करतोय, कारण प्रत्येक सिटी वाईज थोडं अकोमोडेशन चार्जेस म्हणा, कॉलेजच्या फीज वगैरे पण व्हॅरी होतात. आणि फोर्थ the most important, आपल्याला अजून पण काही करिअर ऑप्शन एक्सप्लोअर करायचे असेल तर ते बघून घ्या. असं नको व्हायला पाहिजे की सगळेच मित्र engineering करताय म्हणून आपण engineering करतोय. आणि या सगळ्यामध्ये जर कुठे डाऊट्स डिफिकल्टीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये पण मी पिन करून ठेवलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण Google Form आहे, तो फिल करा, माझ्याशी कनेक्ट करा, मी तुम्हाला प्रॉपरली विदाऊट सेल्फ इंटरेस्ट किंवा अनबायस गायडन्स करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. Wish you all the best मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवर स्पेसिफिक व्हिडिओ लागत असेल तर सांगा. काही विद्यार्थ्यांनीच मेन्शन केलं होतं की सर अप्रॉक्सिमेट डेट्स काय राहणार, त्यांच्याच रिक्वेस्टवर हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला आणि अजून असे प्रयत्न आपण करूया जेणेकरून तुम्हाला तुमच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये मदत व्हायला पाहिजे. And thank you so much for video बघण्यासाठी. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.